नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी संधी. गहू आणि हरभऱ्याला मिळणार सरकारी कवच. फक्त 600 हप्त्यात 40,000 रुपयापर्यंत विमा. त्वरित नोंदणी करा. सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहू. शेतकऱ्यांसाठी नैसर्गिक आपत्ती आणि हवामानातील बदलामुळे होणारे नुकसान कमी करण्यासाठी सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना रब्बी हंगामासाठी अधिसूचित मंडळातील पिकांसाठी उपलब्ध करण्यात आली आहे. या योजनेत सहभागी होऊन गहू, हरभरा यासारख्या प्रमुख रब्बी पिकांना सरकारी सुरक्षा कवच मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी मुदतीच्या आत नोंदणी करणे आवश्यक आहे. गहू आणि हरभऱ्यासाठी अर्ज करण्याची अंतिम मुदत तुम्हाला सविस्तर सांगणारच आहे. तुम्ही जर या चॅनलवरती पहिल्या वेळेस आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या योजनेचा लाभ घेण्यासाठी नोंदणीच्या तारखा निश्चित करण्यात आलेल्या आहेत. शेतकऱ्यांनी शेवटच्या टप्प्यातील गर्दी टाळण्यासाठी आत्ताच आपल्या नजीकच्या बँक किंवा नागरी सुविधा केंद्रामार्फत पीक विमा संरक्षण घ्यावे. अर्ज सादर करण्याची अंतिम मुदत आहे बघा, ज्वारी 30 नोव्हेंबर 2025, त्यानंतर गहू 15 डिसेंबर 2025, हरभरा 15 डिसेंबर 2025. किमान हप्ता मोठे संरक्षण. या योजनेअंतर्गत शेतकऱ्याला अत्यंत कमी हप्त्यात मोठे विमा संरक्षण मिळते. जसं हरभरा 70%, विमा सुरक्षित रक्कम प्रति हेक्टर 36,000 रुपये. शेतकऱ्यांचा हप्ता प्रति हेक्टर आहे 540, अंदाजे 600च्या आत. गहू 40,000 रुपयेपर्यंत. या सुधारित योजनेत सहभागी होण्यासाठी शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या अटी आणि निकष दिलेले आहेत. तर ई पीक पाहणी, शेतकऱ्यांनी आपल्या पिकाची ई पीक पाहणी करणे अनिवार्य आहे. त्यानंतर फार्मर ID, अर्ज करण्यासाठी फार्मर ID असणे आवश्यक आहे. त्यानंतर योजनेचे स्वरूप, कर्जदार तसेच बिगर कर्जदार शेतकऱ्यांसाठी ही योजना ऐच्छिक स्वरूपाची ठेवण्यात आली आहे. लातूर जिल्ह्यात अंमलबजावणी. लातूर जिल्ह्यासाठी ही योजना ICICI Lombard General Insurance Company, Pune यांच्यामार्फत राबवली जात आहे. बोगस विम्यापासून सावधान राहा. पीक विम्याचा लाभ घेताना शेतकऱ्यांनी अत्यंत काळजी घेणे आवश्यक आहे. प्रशासनाने स्पष्ट केले आहे की कोणत्याही अवैध किंवा बोगस मार्गाने विमा काढल्यास तो अर्ज त्वरित रद्द करण्यात येईल. तसेच अशा बोगस पीक विम्याचे दावे आढळल्यास संबंधित व्यक्तीवर कायदेशीर कारवाई केली जाईल.
शेतकऱ्यांनी नियमानुसार आवश्यक ती कागदपत्रे आणि प्रक्रिया पूर्ण करून वेळेत आपल्या पिकाचे विमा संरक्षण सुनिश्चित करावे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.